नमस्कार, स्वागत आहे Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर अयोध्या येथील झालेल्या कार्य कार्यक्रमामध्ये पी एम नरेंद्र मोदी यांनी पी एम सूर्योदय योजनेची घोषणा केली आहे. तर या योजना कोणासाठी आहे, तर या योजनेची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल किंवा शेतकरी असेल यांच्या जे काही योजना असतील यांच्या योजनेबद्दल संपूर्ण माहितीचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते व्हिडिओ नक्की बघा आणि शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अयोध्येतील राम श्रीराम मंदिराचा उद्घाटन सोहळा तर सोमवारी पार पडला. तर यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्लाच्या नव्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तर त्यानंतर मोदींनी देशाला संबोधित केले. तर त्यावेळी त्यांनी प्रधानमंत्री सूर्योदय योजनेच्या नावाने योजना सुरू करण्याची घोषणा केली. तर स्वच्छ ऊर्जेच्या क्षेत्रात नवीन क्रांती घडवून आणणारी ही योजना असेल असे मोदींनी म्हटले आहे. तर पंत प्रधानमंत्री सूर्योदय योजनेच्या माध्यमातून देशातील कोटीहून अधिक घराच्या छतावर सोलार प्लेट बसवण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे या योजनेची घोषणा दिनांक बावीस रोजी सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. तर या योजनेमध्ये आपण बघणार आहोत. तर या योजनेबाबत मोदींनी समाज माध्यमातून पोस्ट लिहित माहिती दिली. तर जगातील तमाम भक्तांना सूर्यवंशी भगवान श्रीरामाच्या प्रकाशातून नेहमीच ऊर्जा मिळते. तर त्यांनी सांगितले की अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेच्या शुभमुहूर्तावर माझ्या संकल्पनांना अधिक बळ मिळाले. तसेच देशवासियांच्या घरावर स्वतःचे सोलर रूफ असावे या त्यासाठी अयोध्येहून परताच एक कोटी घराच्या छतावर सोलार रूफ बसवण्यासाठी प्रधानमंत्री सूर्योदय योजना सुरू करण्याचा मी पहिला निर्णय घेतला. यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय वीज बिल कमी तर होईलच, पण ऊर्जा क्षेत्रात भारत स्वावलंबी असे होईल असे नरेंद्र मोदी यांनी म्हटले आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे. तर मोदींनी याबाबत सांगितले आहे की त्यात या योजनेचा लाभ गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना लाभ मिळेल, कारण हा वर्ग आजही दर महिन्याला आपली कमाईचा मोठा हिस्सा वीज बिलाच्या स्वरूपात खर्च करतो. तर वीज बिल हा देशातील असाच एक मुद्दा आहे ज्यावर प्रत्येक निवडणुकीच्या वेळी राजकारण केले जाते. प्रत्येक वेळी लोकांना वीज भाव जे काही वीज बिल आहे ते माफ करण्याचे किंवा कमी करण्याचे आश्वासन दिले जाते. तर गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार असल्याचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितले आहे. तर यासाठी सौर ऊर्जेच्या वापरास प्रोत्साहन. तर प्रधानमंत्री सूर्योदय योजनेची घोषणा करतानाच मोदींनी म्हटले आहे की देशातील एक कोटी घरांच्या छतावर सोलर रूफ बसवले जातील, ज्यांनी लोकांना विजेच्या समस्येपासून दिलासा मिळेल. तर एक कोटी घरांवर सोलर रूफ बसवण्यात येणार आहे, तर असे नरेंद्र मोदी यांनी सांगितले आहे. तर ही योजना कुठून सुरू होणार याबाबत अद्यापही माहिती मिळवली मिळू शकलेली नाही. तर याआधी देशात स्वच्छ ऊर्जा सौर ऊर्जेचा वापर चालना दिली जात आहे. या अंतर्गत सरकारी कार्यालयावर छतावर सौर सोलर पॅनल बसवण्यात आले आहे. तर याशिवाय शेतकऱ्यांच्या सौर ऊर्जेवर चालणारे मोटर पंपही दिले जात आहे, जेणेकरून विजेचा वापर कमी करता येईल. तर या योजनेची घोषणा झालेली आहे. तर फक्त या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे तर याबाबतच माहिती आलेली आहे. तर अजून या योजनेची संपूर्ण माहिती अजून काही आलेली नाही आहे. तर या योजनेची जशी संपूर्ण माहिती येईल त्यावर आपण एक व्हिडिओ नक्कीच बनवू. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. आणि या अगोदर केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल किंवा शेतकऱ्यांच्या जे काही योजना असतील यावर संपूर्ण अशी माहितीचे मी व्हिडिओ बनवलेले आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या शेतकरी मित्राला नक्की शेअर करा. तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.